हा, पोरांना घ्यायच्या होत्या हो.
आपले पोरं मोठे झाले आवर काही नका.
पोरं मोठे झाले तरी लहानच राहते बायकोला काही.
पोरायला कसं दुसरं घ्यावा खायला, हा खाय प्यायला घ्यावा पोरायला.
आईला लहानच राहते पोरं. हा.
पण असं बावल्या बावल्या घेत असं बरं.
हा. मला काय घेऊन देत सांग.
आता तुला काय घेऊ देऊ मला सांग बरं.
काला इकडे काला यात्रेला काला आणलं मला. हा हा, पिपाणी वाजत मी तर लहान
पिपाणी वाजते का पिपाणी तू? अगं वाज काय तुला रान पाळत बसायचंय का?
नाही नाही. हा,
हा? मग असं चाल ना, चल.
नाही नाही, कोऱ्या कोऱ्या घेऊन. बसायला चालले
हा चल असं चल असं चल.
बाया, लय मोठं पाळणा आहे हो.
हा ना गं, ये इकडून ये. पाड्या पाहिजे आवडलंय हो.
हा, बसता का?
हा हम्म. चल चल गडी बाहेर मी आलो लई करून.
हा, अहो, तुम्ही बसा ना, मला भीती वाटत
हा कोणाला बसून नको देऊ, मला जागा राहू दे.
आणि धरून बसते नाही ना.
हा अगं धरू बस, पण मूत लागली मला, मुतून येऊ दे ना.
तुम्हाला कुठं गेलं का संडास लागल, मूत लागल आहे ना, वा जाऊन ये पटकन.
हा. हा हा मी लगेच जातो. हा
हा बाई, या माणसाला आहे ना जत्राला आलं तरी याला संडासला लागती, लघवीला लागती. आता मला इकडे बसून ठेवला आणि मला मला लय लघवी लागली जोरात. आता कवा येतं काय माहित बाई. पाळणा मस्त आहे की बाई. सुरू झाला काय बाई पाळणा? बाई सुरू झाला, हे कवा येतं काय माहित आहे, मला तर लय भीती वाटू राहिली. हा
पाळण्यावाला आहे तुम्ही का
या शांता तर इकडे दिसती.
शांती बाबराव, बाया, तुम्ही आले का इकडं?
हा बाबूराव मग हे काय आता आम्ही या पाळण्यात बसणार दोघं.
तुम्ही त्या मोठ्या पाळण्यात बसले का?
हा
हा, आम्ही मोठ्या पाळण्यात.
बाई, मला तर यांनी इकडंच बसून ठेवलं आणि गेले लघवीला, अजून येईना.
असं का?
बाबराव कुठे?
लघवीला जायले.
नाही नाही, मग बस येतो आम्ही.
हा, मला सोडून गेले इकडं.
हे मा म्हातारा मला सोडित का कुठं?
बाई, ते माणूस असंच करीत का बाई. जाऊ दे, तुम्ही बसा मोकळा काय मला
हा, आम्हाला.
हो.
हा, बसा बसा.
ए काय ए तू कुठं बसला?
हा आम्हाला दोघांना
बसू द्या ना.
ए बाय
बसायचं.
मा म्हाताऱ्याची कधी हाऊस व्हायची
नाही नाही.
मग मा बायको बरोबर काय डोक्यात फरक पडला तुमच्या?
आणि मग बसू द्या.
आणि तुम्ही कुठे गेले होते एवढा टाइम?
हो
मी लय गेले गेलो तुला म्हटलं नाही का?
एवढा टाइम लागला?
हो, राड गाडग्यावाला दम काढी
बाय लय गेले गेलो. ए उतर.
मला बे वाटत पाळण्यात बसू द्या
ना.
आता आम्ही दोघं
बाबा.
नाही नाही, आता आम्ही दोघं आलो का?
आलो का फिरून?
मग आम्ही दोघं बसू का?
हा,
नाही नाही,
नाही नाही नाही, आम्ही
आम्ही दोघं बसू का?
मला बे
चल, ये ये इकडे.
दोघं बसणार.
मला बे वाटत, मी नाही बसत. हा बाबराव, नाही बाई, मला नाही बसायचं.
नाही बस नाही.
मी मा म्हातारा तर बसू दिला
हा ये बाय बा. मग उतर, उतरतो नवरा, उतरव उतरवतो नवरा.
नाही हो, बसू द्या. हा, बसू द्या, बसू द्या ना.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही ए ए ये बाय.
हे बा, बसू दे ना.
अहो, बसू द्या ना. तुमचं काय बिघडलंय एवढं?
मा म्हाताऱ्याची कधी हाऊस व्हायची?
यायला काय डोक्यात फरक आहे?
थांब रे, थांब ना थोडा.
काय काम काय?
काय
इकडं आम्ही
हा, काय नाही, बसू
इतक्या टाइम याय ना इकडे ते.
अरे तुला पटायला पाहिजे रे.
द्या ना.
हा
अरे कोणाच्या बायको जवळ बसून राहिला तू?
शांत निघ बरं, उतर.
अहो शेजारी आहे.
शांत तू उठ बरं, उठ
हा, अहो, बसू द्या ना,
हे बा, तू याय ना म्हणून
बाहेर नाही.
बसू
मी बसलो.
हा तू बस, तू उतर,
द्या ना.
हा
तू उतर खाली.
अहो, एक एक चक्कर मारून
नाही नाही, एक
ए आताच पाहिजे चावला काय?
शांती उतर बाई, जाय.
नवरा सोडून देते दुसऱ्या बरोबर बसत हा?
काय असं? तुम्ही काल मारायला गेले?
लय फोटो निघेल राहत तुम्ही
हा, आता बस तो नवरा.
हा आम्ही
बस
हा उतरा.
बसू.
बस बस.
नाही नाही, मला बी वाटत, मी नाही बसत.
नाही नाही
चल इकडे, तू इकडे.
हा, तुम्ही कुठे चालले आता?
हो काय
तुम्हाला काय करायचं? नाही
आम्हाला येऊ द्या ना.
आम्हाला येऊ द्या ना, आम्हाला येऊ द्या ना.
नाही, काय करायचं तुम्हाला? आम्ही कुठे जाऊ?
अहो
अहो, येऊ द्या ना.
साऱ्या जत्रामध्ये त्यांच्याशी भांडत आहे काला हो?
हे बघ, ते तिला आहे ना, तिला पाळण्यात
काला झक माराय आणलं का?
कोणी यायला आणलं का?
जमत नाही.
मी आणलं का यांना?
हा
त्यांची ना आपली गाठ पडू राहिली ना इकडं.
चला हो आपण.
चला चला
ए, ते सोंग आहे का सदाय मागे मागे आपल्या मागे काय पाहत
मोबाईल ना तिला यांचे फोटो निघतील बरं का.
भाऊ चष्मा दाखव रे एखादा. कोणता आहे पोबर?
मा बायको तुम्ही
मा बायकोला ए, कोणता घेता पाय
अहो तो घ्या ना तो नाही का रंगीत थोडा यांच्या हातात येतो घ्या ना.
घ्या ना तो आता घ्या ना. दाखव ना.
या
हा हा छान आहे हो.
चला हो,
शांती चष्मा घेऊन राहिले का?
बाया तुम्ही आले का?
आम्हाला घ्यायचं आहे हा चष्मा.
हा हो मी आले.
केवढ्याला आहे हा?
बाबरा मला द्या ना घेऊन.
केवढ्याला आहे?
हो कसं बकुळाबाई कसं दिसतंय?
100.
एकच नंबर.
अगं मला विचार का नवरा मी का ते?
ए,
काय मला
चांगला दिसतोय.
एकदम एकदम भारी दिसतो बरं का.
द्या ना घेऊन बाबराव.
आज दे ना घेऊन मला.
हे बघ.
हा
ए भाऊ काय कितीला आहे?
100 रुपये.
100 का? फोन पे का?
नाही फोन पे नाही ते. हे बघ, मग आमचे फोन पे हे बघ.
या हे घ्या ना बाबराव.
नाही नाही
ए अरे पण तुम्ही काय काय डोकावर राहिले का?
काय आम्हाला चष्मा घ्यायचा आहे ना. हा
बरं राहू दे, चल. घेतो.
नाही हो, लय महाग आहे शांत.
शांती लय माग आहे का?
हा ना
हा ना
फोन पे नाही.
पण लय भारी मला आवडलं होतं हो.
हा ना
हा ना
किती का भारी दिसू राहिले शांतीला, घ्या ना बाबराव.
हा
हा ना हे बघ, किती भारी दिसतोय हो.
मला द्यायचे गावाला गेले ना.
हा हा देईल ना. हा
बरं झालं.
हा.
हे बघ देतो तुला पैसे.
मानावऱ्याला हाऊसच नाही पाहायची.
असंच चांगलं आहे ना मग.
हा, चाल मी पैसे देतो त्याला.
हा
तेच पाहिजे. काय करतं ते?
चाल.
चालले काय बाबराव?
हा मग आता आम्ही चाललो. चालेल चालेल चाल
भया बरं का, आपलं घेऊन नाही दिला.
चाल चाल ते
अरे नाही नाही, आता त्यांच्या नको नाहीत लागू तो.
आता तिकडे ते दाबेली खायला चालले.
नाही नाही, जाऊ दे, आपण दुसरीकडे या इकडे चायनीज आहे ते खाऊ.
चला.
हे काय
काय घे
काय नको तुम्ही आता.
देशी कोणता?
आपण हात धुतो ना ते बेस.
हा का?
मावशी बाई कुठे गेल्या दिसा ना. हा मला ब्रश घेता घेता कुठे गेला माणूस? एवढा मोठा जत्रामध्ये मला एकटीला सोडून याला काही एवढा दम नाही राहिला का? हा माणूस घरीदारी सारखा बाई. आता कुठं पाहू यांना? हो काका, माझ्या मिस्टरांना पाहिलं का? नाही का? बाया कुठं गेले हे आता? पाण्यात बसायला गेले काय? यांना ना एवढासा दम नाही. आता थांब येऊ दे यांच्याकडे पाहते. हा जत्रेत बायकोला एकटं सोडून यांना लाज नाही वाटली जायला. हा ब्रश घेता घेता गेले.
हो आई, माय बाय कोणती कडे तुला घ्यायला या काय घेतो तरी?
काय? घेतला ना मग.
मग कुठे गेली?
इकडे कुठं गेली?
इकडे
त्यांना राखण आहे का कुठं?
यायला आता काय गंमत झाली बा आता. आता कुठं पाहा आता हिला?
हो, 2 मिनिटं कमी करायला.
त्या बायकोने संडास बाथरूम धुवायचा ब्रश घेतलाय आणि कुठं गेली बा आता इतक्यात? चल गाड जातो, कोणाला विचारावं इकडं कुठं पाहा. यायला आता. हो हो, मी काय तिकडे ना. हो, माय बाईक पाहिली का?
काय आम्हाला सोडून गेले तुम्ही ना, आम्हाला उचकून दिलं तिकडे. आम्ही दोघं नवरा बायको येत होतो, आम्हाला दिलं उचकून.
ए,
हो, काय बोललात त्या बाबराव संग?
हा हा
चला.
माय बाईक, माय
काय
काय
बाईक पाहिली का?
हा, तू ना एकदम
बोलला का आमच्या संग? काय झालं अरे सर, तुम्ही काय करत होते?
काय झालं, ती संडास बाथरूम धुवायचा ब्रश घेत होती, तिचे मी पैसे दिले आणि तेवढ्यात मी या काय गेलो, तिला म्हणलं इकडेच घेतो.
हा. तुम्ही तर 5 मिनिटं तुमच्या बायकोला सोडित नाही ना.
हा ना, यायला काय आता कुठं पावा सांग ना.
मग जा ना, पहा ना. आम्हाला नाही माहिती, चला.
आम्हाला नाही माहिती, आम्ही चाललो आता घरी.
चला.
त्या आया बरोबर आहे. हो.
हा बाबराव.
माय बाईक पाहिली का हो?
नाही नाही, दिसले नाही. मी आता माझ्या दुकानावर लक्ष देईन का तिकडं काय करणार?
हा का?
हा.
हा ना, आता कुठं गावसा होता एवढ्या यात्रेत मोठे हो.
लय मोठी यात्रा आहे.
हा ना.
बायको आरोस तो कुठे गेले होते?
अहो काय नाही, तिला ते ब्रश घ्यायचा होता, संडास बाथरूम धुवायचा.
हा.
तिला पैसे दिले मी 50 रुपये आणि बस मग तिला म्हटलं तू घेतो मी आलो लगेच.
हा.
पण तुला तेवढंच तिला थांबव नाही तिला.
अहो मग तिकडं बांगड्या बिंगड्या भराय कुठं काय वस्तू खरेदी करीत असं जा पा.
आईला तिचं लय काम अवघड आहे भाऊ.
जा लवकर जा पा.
आणि त्या यायला विचारलं हो जोडदारायला, ते नवरा बायको म्हणत आम्ही कुठं पाहू.
हा. हा. हा, ते बकुळा मॅडम येते का?
हा सांगत होत्या.
ते गेले इतक्यात इडून घरी घरी गेले ते.
गेले का? बरं झालं.
जा मग.
आईला आता कुठं गावशाल हो?
पा तिकडं.
तुमच्या बायको मी कुठं ओळखते आता?
हं? आलता निडा?
नाही ना, इथं नाही आले.
नाही, अशी गोरी पाणी अशी काळी साडी घालेली नाही.
नाही आले.
आईला आता काय करावं? त्याच्या हातात ब्रश आहे पा, संडास बाथरूम जायचा.
तिकडं पाच.
कुठं?
तिकडं काली.
आईला आता काय डोकं चावट झालं बा आता. आता राट पाहणं काही दिसना. शांती ते आता काय करावं हे बाबा. हा मारी बायको का गार खायला आलती का रे? माय बायको आलती गिरत गार खायला तो का? हा नाही, माय बायको बरं कोण काय कळणार आता काय करा. आईला आता कोणाला विचारावं, लय डोकं आउट झालं. जर सापडले ना भाऊ, जर सापडली ना अशी बमकीला तुला सांगतो यात्रेत. हा तुला सांगितलं होतं तिथंच थांब म्हणून. हा तोंडाला लय चटका. शांती अगं कुठं गेली तू आता? आहे शांती. हा फोनही माकच देऊन तुला की शांती बकुळी म्हण तिकडंच पहा म्हण, म्हणजे किती लोक पाय द्यायचे. हा मग माग पैसे बाहेर पाहावंच लागेल, बायको कुठे गेली काय. हा ए बरे आहे इकडे रे.
तू तो बाबा पाहिली का?
नाही भाऊ.
शांती.
काय माहित नाही, पण तू बायको काय हरवत तर तू कुठं होता?
तिच्या आईला तर कुठे गेलता आता? मी हिंडत होतो.
बाई, अख्खी जत्रा पायाखाली घातली, कुठं दिसा ना. या ब्रश घ्यायला गेले आणि गेला बाई सोन्यासारखा नवरा हारून. हा, येतो बकुळा ताई, ते दिसतो
या या या.
हा, ये इकडे.
बकुळा ताई. बाई, तुम्ही कुठं होते हो?
बाबूराव नाही फिरू राहिला. हा.
आम्ही इकडे होतो, खात पीत हिंडून राहिलो.
अहो, माझा नवरा गेला ना हरून बाई, हे संडासाचा ब्रश आणायला गेले.
बरं झालं सापडलं, जाऊ आपण गाडीवर.
त्याने आम्हाला विचारलं होतं, पण तू सापडलीच नाही आम्हाला.
विचारलं होतं का?
हा, बैस आता इथंच येतील ते.
बया, मला पाहत असेल माणूस गाणा गाणं हो.
नाही नाही, काही नाही, बैस.
हा?
बस बस.
येतील असे.
बाई, मला तर लई भीती वाटू राहिली.
पाणीपुरी खाता का?
हा हा, माझ्या नवऱ्याला येऊ दे बाबा.
पाणीपुरी खाता?
बाबूराव या बाबूराव.
नाही नाही, येईल येईल.
बाबरा, या तुम्ही.
हा, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
नाही नाही, द्या तवर द्या.
येईल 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 येईल.
द्या तवर तुम्ही सगळ्यांना द्या.
तू काय नाही तू.
मला नका बाई, मानावऱ्याला येऊ द्या बाई.
नाही नाही, घ्या हो.
हा ना.
बाबूराव बोला ना तिकडून डायरेक्ट.
या.
बकुळी, शांती पाहिली का?
हा.
अहो, या काय बीड आहे?
कोणती शांत? हा, काय ला आता, काय ला?
काय रे?
अहो, आम्हाला भेटली.
कुठे?
या इथं रस्त्यात.
तो ठाकडा होया तू हा?
इथं कुठे मारायला आता?
अहो, तुम्हाला फिरत होते, पाहत होते सगळ्या जत्रामध्ये. तुम्ही कुठे गेले ते बुरकाळत?
काही येडवाडी करते काही पाय, सारी जत्रेतून धरली मी हा. शांती शांती करतोय तो हा?
पाहिलं का आता चोराच्या उलट्या बाबा.
ए,
एवढ्या गर्दीमध्ये.
काका, नुसता ब्रश घेऊन हा माणूस थांबाडा
शांत राह ए बाबा, शांत राह.
हा?
माझ्यासोबत.
अरे काय वागायचं काय नाही हा?
आजपासून मी जत्रेला येणार नाही तुमच्या.
हा,
तुला विचारलं होतं का बकुळी म्या?
हा, तर पाणीपुरी आमच्याकडून खा.
हा?
पाणीपुरी खा आता ते.
शांत व्हा आता, भेटली बायको.
हा
काय काय त्या पानपुरी धर इधर सांभाळायला माक.
आता पाणीपुरी खाऊ घाला आम्हाला.
हा,
घ्या घ्या घ्या.
म्हणजे माई बायको हरवली.
ते बरं.
घ्या घ्या, सगळे घ्या घ्या.
सापडली म्हणून खाऊ घाला.
हा ना हा.
घ्या घ्या बाबूराव, घ्या.
घ्या घ्या घ्या.
ए, खा बाबरा.
ए घे रे.
घ्या घ्या.
घ्या ना हो.